आपण या समाजामध्ये वावरतोय. छोट्या छोट्या गोष्टींवरून काही कुटुंब हे बाजूला होते किंवा घरातले काही वादग्रस्त प्र काही प्रकार म्हणा, कशानिमित्त तरी बाजूला व्हायला लागले. आजकाल बऱ्याच ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती ही दिसत नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपापले आम्ही दोघं, आमचे दोन, अशा पद्धतीनेच आजकाल घरातले लोक सगळे राहत आहेत. अशा पद्धतीनंच मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे. एकत्र कुटुंब का महत्त्वाचं आहे किंवा घरातल्या सगळ्या माणसांनी ज्या कर्त्या पुरुषाला मदत करत राहिलं तर त्याला पण थोडीफार मदत होईल. तर एक अशी एक गोष्ट आहे, त्या गोष्टीवरून आपल्याला लगेच कळेल. तर मी एक तुम्हाला गोष्ट सांगेन. एक कुटुंब असतं. एका कुटुंबामध्ये मुलगा, आई वडील, ते दोघं नवरा बायको, त्याची दोन छोटी छोटी मुलं, अशी असा हा परिवार असतो. तो परिवार एकत्र राहत असतो. तर काय होतं, त्या परिवारामध्ये सगळी जिम्मेदारी ही त्याच्या मोठ्या मुलावरच असते. वडिलांचा खर्च, आईचा खर्च, परत मुलाची शाळा, बायकोचे काही कामं वगैरे म्हणा, काही खर्च म्हणा, बहिणीचे, ह्या सगळ्यांचे त्याच्यावरच बिचाऱ्यावर लादलेले असतात. मग रोज तो आपल्यासाठी, रोज तो आपल्या कुटुंबासाठी धडपड करत असतो. तो कामाच्या व्य नोकरीच्या व्यतिरिक्त इतर पण आपला इन्कम सोर्स वाढवण्यासाठी इतर पण जॉब करायला सुरुवात करतो. तरीही तो बिचारा कितीही वा वा वायफळ खर्च न करतासुद्धा ते जगायला शिकत, तो जमवायला लागतो. पैसा पैसा जमवून तो बिचारा आपली स्वप्न पूर्ण करायला लागतो, आपल्या घरच्यांचं स्वप्न पूर्ण करायला लागतो. तरी कुठेतरी त्याच्या यशाला हे मागेच खेचलं जातं किंवा तो इतर सगळ्यांची वस सगळ्यांची गोष्टी ह्या पूर्ण करूच शकत नाही. तर मग काय झालं, एके दिवशी एके दिवशी काय झालं, तो ऑफिसमध्ये गेला. ऑफिसमध्ये गेल्यानंतर काहीतरी मॅनेजरच्या चिडचिडवरून तो बिचारा घरी आला. घरी आल्यानंतर शांत बसला. शांत बस बायकोने त्याच्या एका ग्लासात पाणी दिलं, तो पाणी पिला आणि लगेच बायको विचारले, अहो काय झालं? तो म्हटलं, काही नाही गं, ठीक आहे. तरी चेहऱ्याच्या भावनेवरून त्याच्या बायकोला वाटत होतं की ह्याला काहीतरी नक्की झालं. म्हणून ती मी विचारायला लागली, काय झालं सर, बोला ना, काय झालं, काही प्रकरण झालं का तुमचं, कुणाशी मारामारी झाली किंवा काही कुणी बोललं का तुम्हाला? तेव्हा तो बोलायला लागला, नाही गं, असं काही नाही. मी माझ्या माझं स्वप्न आहे की माझ्या घरातल्या सगळ्या परिवारातील लोक ही सुखी असले पाहिजे. सगळ्यांचे स्वप्न मी पूर्ण केले पाहिजे. कुणाला काय हवं, कुणाला काय नाही ह्याबद्दल मला मला कळालं पाहिजे. कुठे मी कोणाला कमी नाही पडला पाहिजे. आई असो, आई ही रात आई वडील रात्रंदिवस मला मेहनत करून मला या मोठ्या पदावर आणले, तरी पण मी कुठेतरी मागेच पडतो किंवा मी त्यांच्यासाठी कामं करू शकत नाही, त्यांच्या गरजा मी पूर्ण करू शकत नाही. अशा पद्धतीनं तो बिचारा व्यापून गेला. त्याला काय करावं काय नाही हे कळत नव्हतं.
तेवढ्यामध्येच त्याची आई आली. आई म्हणते, बाळा माझे पाय खूप दुखायला लागलेत रे कालपासून, माझे गुडघे खूप दुखते, तर तू मला मला दवाखान्यात घेऊन चल. तर त्या बिचाऱ्याचा त्या दिवशी महिन्याचा शेवटचा दिवस होता. महिन्याच्या शेवटच्या दिवशी आलेलं आलेला जो महिन्याचा पगार असतो हा महिन्याच्या शेवटच्या दिवशीपर्यंत तर मुलांजवळ राहतच नाही, तो संपतच आलेला असतो. कधी कधी काही काही जणांची अशी एवढी परिस्थिती अवघड होती की त्याला दूध पॉकेट आणायला देखील पैसे राहत नसतात. तर बिचारा तो पण म्हणाला की आई आज नाही, एक दोन दिवसाला आपण दवाखान्यात जाऊया, एक तारखेला माझा पगार झाला की आपण जाऊया. मग आईला मुलांनी समजवलं म्हणून आई लगेच शांत बसली. ठीक आहे बाळा, काही हरकत नाही, तू मला तुझे पगार झाल्यानंतर मला घेऊन जा. थोड्या वेळाला मग परत बाबा आले. बाबा म्हणले, अरे बाळा माझ्या बीपीच्या गोळ्या संपल्या, तर मला माझ्या बीपीच्या गोळ्या आणून देशील का तू? तर मुलगा म्हणला, बाबा ठीक आहे, मी तुमच्या गोळ्या आणून देईन, मला तुमच्या गोळ्या द्या, मी आणेन. मग तो लगेच वडिलांच्या बीपीच्या गोळ्या, कारण बीपी म्हणजे हा एकदम आजारच आहे, त्याच्या गोळ्या कंटिन्यू ह्या चालू ठेवावंच लागतात, म्हणून तो गोळ्या घेतला आणि गोळ्याचं पॉकेट घेतला आणि एका मेडिकलकडे गेला. त्याला म्हटलं मेडिकल दादा ह्या गोळ्या मला द्याल का? गोळी गोळ्याचं पॉकेट घेतल्यानंतर मेडिकलवाला म्हणतो, ह्या गोळ्या आठशे रुपयाला आहेत दादा. तर तो म्हणला, ठीक आहे, मी तुम्हाला पाचशे रुपये देईल आणि राहिलेले बाकीचे पैसे मी तुम्हाला थोडं एक दोन दिवसामध्ये देईल, चालेल का? मेडिकलवाला म्हटला, नाही चालणार नाही, कारण आजकाल कोणी विश्वास करत नाही कुणावर. तर त्यामुळे त्याने अर्ध्याच गोळ्या वडिलांसाठी घेऊन आला आणि आपल्या वडिलांना दिलं. ते झाल्यानंतर लगेच थोड्या वेळानंतर छोटी बहीण आली त्याची. बहिणीने म्हटले, दादा माझी कॉलेजची फीस भरायची रे यावर्षीची, माझी फीस भरून घेशील का? तर लगेच भाऊ म्हटला, बाई मी फी भरेल तुझी, पण थोड्या दिवसाला भरेल, तू थांबशील का तोपर्यंत? कारण चार पाच दिवसाला माझा पगार झाला की मी तुझी फीस भरेल. तर बहीण म्हणली, ठीक आहे, काही हरकत नाही, कारण मला नोटीस येते, तुम्ही फीस भरून घ्या, तुम्ही फीस भरून घ्या, तुम्ही अजून फीस भरली नाही. तो म्हणला, ठीक आहे, मी तुझी फी भरेल, पण दोन तीन दिवसानंतर फी भरेल. थोड्या वेळानंतर परत बायको आली. बायको म्हटली, अहो आपल्या लेकराची ट्युशनची फी भरायची आहे, इथे जवळपास ट्युशन आहे, तर तिथे ट्युशन लावलं आहे मी आणि बाळाची आपल्या फी भरायची, तुम्ही मला ट्युशनचे पण पैसे देताल का? नवरा म्हणला, ठीक आहे गं, मी पैसे देईन, एक तारीख का पगार झाला माझा की तुम्हाला फीस देईल. त्या बिचाऱ्याचा तीस चाळीस हजार पगार, त्या पगारातून त्यानं आईचा खर्च भागवला, एक तारखेला आलं, बहिणीचं भागवलं, भावाचं भागवलं, मुलांचं भागवलं, पत्नीचं भागवलं, पण बिचारा स्वतःसाठी हा काहीच घेत नाही. घरच्या व्यवहारासाठीच तो अतोनात रात्रंदिवस प्रयत्न करतो. एके दिवशी तोच बिचारा आजारी पडला. घरचा जो कर्ता पुरुष होता हाच आजारी पडला. आजारी पडल्यानंतर मग त्याला हॉस्पिटलला नेलं. बिचारा मग थोड्या वेळाला व्यवस्थितरित्या झाला आणि तो आजारी असताना देखील तो घरी राहायला तयार नव्हता. सणाच्या दिवशी तो घरी राहायचा. सणाच्या दिवशी म्हणायचा, नाही आज सुट्टी नाही आहे आम्हाला, आम्हाला जायचं आहे. पण घरच्यांना माहीत नसायचं की तो ओव्हर टाईम करतोय. म्हणून मग घरच्यांना माहीत नसायचं की तो ओव्हर टाईम करतोय. तो आपल्या परिवारासाठी थोडेफार पैसे येतील म्हणून स्वतः तो कंपनीमध्ये जॉब करायचा आणि तो घरी यायचा. तर त्याला नसेल का वाटत की तो थकलाय, दमलाय, कधीतरी बसावं, कधीतरी एखाद्या दिवशी तो घरी निवांत झोपून राहावं किंवा एखाद्या दिवशी मित्रांसोबत फिरावं. काही काही मुलांच्या बाबतीत अशीच परिस्थिती असते की स्वतःची स्वप्न, स्वतःची दुःख हे बाजूला सारून आपल्या पत्नीसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी त्याला काही ना काही करावंच लागतं. त्याच्या जीवनामध्ये आराम हा शब्दच नसतो. तर अशाच पद्धतीनं त्या गोष्टीमधला मुलगा हा आजारी झाला. तो आजारी असताना देखील त्याच्या अंग हा तापीनं फणफणत असताना सुद्धा तो कंपनीमध्ये कामाला गेला. कामाला जाते वेळेस त्याची गाडी ही अचानक बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर तो हळू तसाच मग तिथून गाडी आपल्या गॅरेजला नेला. गॅरेजला गाडी नेल्यानंतर गॅरेजवाल्याने व्यवस्थित गाडी केली, व्यवस्थित गाडी ठीक केली आणि तिथून तो आपल्या ऑफिसमध्ये गेला. ऑफिसमध्ये गेल्यानंतर उशीर झाला म्हणून त्याला मॅनेजरनी आपल्या कॅबिनमधलं बोलवलं. कॅबिनमध्ये बोलवलं आणि विचारत होता, का रे तुला आज उशीर का झाला, काय कारण आहे तुझं उशिरा यायचं एवढं? तो म्हटला, साहेब माझी गाडी बंद पडली होती रस्त्यामध्येच, म्हणून मला उशीर झाला. त्याचा मॅनेजर म्हणायला लागला, असं जर तुझं नियमित असेल काम, तुला उशीर होत असेल तर मला परवानगी नाही, तू इथून जॉब सोडू शकतो. तर तो म्हणाला, नाही साहेब, माझं याच्यावरच पोट आहे, मी एवढं जे काय करतो त्यातूनच माझं घर चालतंय. कधीतरी एखाद्या वेळी उशीर झाला, गाडीच्या गर्दीमध्ये उशीर झाला असेल, त्यामुळे मी उशीर आलो सर, मला माफ करा, नंतरच्या वेळी ही चूक होणार नाही. तो म्हणाला, ठीक आहे. असं ऐकत मग परत मग तो घरी आला. तो घरी आल्यानंतर मग तो बायकोशी सांगायला लागला की अशी अशी परिस्थिती झाली आणि शेवटच्या शेवटच्या पगाराच्या दिवसापर्यंत तर एकही रुपया हा शिल्लक राहत नाही.
तेव्हा एक माणूस असतो आपल्याकडे जो सगळ्यांच्या घरामध्ये असतो, वडील. कारण वडिलांचा सल्ला हा कितीतरी पुढे असतो, कारण कितीतरी पुढचे हे पटीनं तो जगलेले असतात. तर मग त्याचा चेहरा पाहून आपला मुलगा परेशान आहे, बिचाऱ्याची परिस्थिती कशी होती, आपण सगळे एवढे सगळे लोक बसून खाणार, म्हणून मग त्याचे वडील येऊन म्हणले, बाळा मी तर रिटायरमेंटच आहे, मी तर काही बाहेर जाऊन व्यवसाय करू शकत नाही, तर मी काय करेल, आपल्या कॉलनीमध्ये जी छोटी छोटी मुलं आहेत त्या सगळ्यांची मी ट्युशन घेईल. त्या ट्युशनमधून मला काही थोडंसं पैसे मिळतील मिळतील तेवढीच माझी घर खर्चाला होतील. बहीण पण म्हणायला लागली, दादा तू नको काळजी करू, कारण मी पण हळूहळू थोडंसं तुम्हाला मदत करेल, कारण माझं पण आता शेवटचं वर्ष आहे, मला पण जॉब भेटेल, मी पण थोडीफार मदत करायला लागेल. लगेच पत्नी पण म्हणली, अहो तुम्ही पण नका काळजी करू, मी पण काय करेल की थोडे थोडे प मला जे काही शिवणकाम येतं त्यातून मी पैसे गोळा करेल आणि ते पण घर खर्चाला होते. आई पण म्हणले, बाळा मी पण काहीतरी एखाद्या डे केअरमध्ये म्हणा की तिथे कुठेतरी एखाद्या एका ठिकाणी मी नोकरी बघेल आणि मी माझं पण खर्च चालवू शकेल, माझं पण कुटुंबाला थोडीफार मदत होईल. तर अशा प्रकारे सगळेजण आपापल्या कामाला लागले. त्या बिचाऱ्या मुलाला पण मदत झाली. अशा पद्धतीने कर्त्या पुरुषाला जेव्हा घरातली लोकं, इतर लोकं मदत करायला लागले तेव्हा कुठेतरी तो पुढे जाण्याला मदत होतो, कुठेतरी तो पण आपल्यासोबत व्यस्त राहायला मदत होतो. त्यामुळं एकट्यावर जिम्मेदारी पडली की कुठेतरी माणूस हा त्याचं जगणं सोडून, त्याचे स्वप्न सोडून इतरांच्याच स्वप्न इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपडत असतो. अशा पद्धतीनंच ह्या गोष्टीप्रमाणेच अनेक लोकांचं हे जीवन असंच चाललेलं आहे. तर एकत्र कुटुंब हे.